आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया जप ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, केलेल्या जपाचे जास्तीत जास्त फल कसे प्राप्त होईल. जपाचा किंवा जप ह्या शब्दाचा संबंध अक्षरे व ध्वनी यांच्याशी येतो. मंत्र या शब्दाचा अर्थ, मंत्र म्हणजे प्रभावी शब्दसमूहच होय. मग एका शब्दापासून तो कितीही मोठा असू शकतो, परंतु ज्या मंत्राचा जप हजारोंनी लाखोंनी करायचा आहे किंवा करायचा असतो ते मंत्र देखील लहान असतात पण प्रभावशाली असतात. वेगवेगळ्या कारणांसाठी किंवा वेगवेगळ्या सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या देवदेवतांच्या मंत्रांचा जप केला जातो. तर ग्रहपीडा निवारणासाठी देखील प्रत्येक ग्रहाचे बीजमंत्र मंत्र आहेत, त्यांचा जप केला जातो. जप करणाऱ्या व्यक्ती, भक्त, साधक, ब्राह्मण, पुरोहित कुणीही असो, त्यांच्यासाठी देखील नियम आहेत. स्नानादि कर्मे झाल्यानंतरच जप करावा. इष्टदेवदेवतांचे पूजन करावे, आसन घ्यावे. जप करताना माळेवर वस्त्र असू द्यावे किंवा गोमुखीमध्ये माळ टाकून जप करावा. स्नान, दान, जप, होम, भोजन, देवपूजन, स्वाध्याय व पितृतर्पण करतेवेळी मांडी वाळूनच बसावे. प्रौढपाद म्हणजे उकडवे बसू नये असे अत्रिसंहिता 323 मध्ये वर्णन आहे. भोजन, देवपूजा, जप, होम करतेवेळी शिंकू नये असे विष्णू पुराणात वर्णन आहे. देहशुद्धी किंवा बाह्यशुद्धीबरोबर मनःशुद्धी देखील आवश्यक आहे. जितका जप सांगितला आहे तितका विधिवत केल्यास, होम हवन केल्यास त्या मंत्राचा किंवा मंत्र जपाचा परिणाम उत्तम प्राप्त होतोच. म्हणजेच इष्टदेवदेवतेची कृपा प्राप्त होते, मनातील इच्छा पूर्ण होतात. हा परिणाम होतो कसा? याचे अगदी साधे सांसारिक उदाहरण म्हणजे एखाद्या व्यक्तीने आपल्याकडे पैसे मागितले, मला उद्या दुपारपर्यंत 10,000 रुपये द्यावे. आपण त्या व्यक्तीकडे उद्या दुपारी गेलो व त्यास सांगितले, मी तुला पैसे देऊ शकत नाही, तर तो नाराज होईल, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतील. पण हेच वाक्य असे सांगितले, मी तुला पैसे देतो, तर तो आनंदी होईल. यातून असे लक्षात येते की सामान्य सांसारिक व्यवहारात सुद्धा अगदी सामान्य एखादे वाक्य जरी समोरच्या व्यक्तीस बोललो तरी आपण त्याच्या मनात आपल्याविषयी चांगले वाईट विचार निर्माण करतो किंवा होतात. आपण त्यास आनंदी दुःखी करतो. मग ते वाक्य म्हणजे काय आहे? शब्दसमूहच आहे. मग आध्यात्मिक क्षेत्रात हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी रचलेले स्तोत्र मंत्र ज्यात भगवंताची स्तुती आहे किंवा ते बीजमंत्र आहेत, मग ते एकसारखे जपरूपात म्हटले तर भगवंत का प्रसन्न होणार नाही? पण जप करण्याचा जो विधी आहे त्या विधीनुसारच जप करायला हवा. थोडक्यात जप विधीनुसार नियमांचे पालन करून विशिष्ट पद्धतीने ऱ्हस्व दीर्घ याकडे लक्ष देऊन शुद्ध उच्चारणासहितच जप केला पाहिजे.
जप ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे जकारो जन्मविच्छेदा, पकार पापनाशका, तस्मात् जप इति प्रोक्ता जन्म पाप विनाशका. अर्थात ज हे अक्षर जन्म मरणाचा फेरा चुकवते व प हे अक्षर पाप नष्ट करते. म्हणजेच जो मानवी जीवनाचा जन्म मरणाचा फेरा चुकवून त्याचे सर्व पाप नष्ट करतो त्यास जप असे म्हणतात. मग जप ह्या शब्दात ओम ह्या एकाक्षरापासून 2-3 ओळींचे किंवा स्तोत्र रूपातही अनेक मंत्रांचा समूह असू शकतो. आपण केलेला किंवा करीत असलेला जप भगवंतापर्यंत पोचतो कसा? भगवंताची कृपा आपणास प्राप्त कशी होते? याचे सांसारिक उदाहरण म्हणजे या सृष्टीत अनंत ध्वनी लहरी आहेत, पण आपल्याकडे जर रेडिओ असेल तर आपण केवळ बटन फिरवून पाहिजे त्या स्टेशनवरील गाणे ऐकतो किंवा ऐकू येते, आपणास आनंद होतो. त्याचप्रमाणे भगवंत अनंत कोटी ब्रह्मांडे व्यापून आहे. एकाच वेळी एकाच ईश्वराच्या रूपाची, उदाहरणार्थ मारुतीची भक्ती जप पूजा करणारे लाखो भक्त असतील. त्यामुळे भगवंताच्या कृपारूपी सात्विक लहरी सृष्टीत व्याप्त असतात. पण आपल्याजवळ ते आकर्षित करण्याचे साधन म्हणजे जपमाळ असेल तर आपण करीत असलेला जप भगवंतापर्यंत पोहोचतो व त्या सात्विक लहरी जपमाळ खेचून घेते व त्याचे फल म्हणजे भगवंताची कृपा आपल्यास प्राप्त होते, आपल्या इच्छा पूर्ण होतात. असे जपाचे व जपमाळेचे श्रेष्ठत्व आहे. फक्त भगवंतावर दृढ श्रद्धा व प्रेमभाव असायला हवा. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.